लोकसभा निवडणुकीचे वारे देशात जोरदार वाहू लागलेत. राज्यातील प्रमुख जागांवर महायुती, महाविकास आघाडीत खलबते सुरू असताना सोलापूरच्या जागेबद्दलही चढाओढ सुरू आहे. भाजपकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांची नावं पुढे येत असताना प्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांना सोलापुरातून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. भाजपकडूनच सदावर्ते यांच्या नावाचा विचार केला जात असल्याचं समजतंय. सोलापुरात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे मैदानात उतरणार आहेत. solapur lok sabha मतदारसंघासाठी भाजपकडून अद्याप उमेदवार निश्चित झालेला नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोलापुरातील तेलुगू भाषिकांचा प्रभाव पाहता मूळचे तेलुगू भाषिक असलेल्या सदावर्ते यांना उमेदवारी देण्यासंदर्भात भाजपने विचार सुरू केलाय. मराठा आरक्षणाचा मुद्दा, एस टी आंदोलनावरून ते चांगले चर्चेत आले होते. दलित, ओबीसी मते खेचून आणण्यात सदावर्ते यशस्वी होऊ शकतील असा भाजपाचा होरा दिसून येतोय. हा प्रयोग यशस्वी झाल्यास आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकीतही भाजपला याचा फायदा होऊ शकतो.